नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन पत्र निर्गमित झालेलं आहे आणि सोबतच जे कार्यमुक्ती आदेश सध्या भेटत आहेत त्याच्यामध्ये एक महत्त्वाची टिप्पणी देण्यात आलेली आहे. या टिप्पणीचा अर्थ काय आहे आणि नवीन पत्र कशा संदर्भामध्ये आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, हे जे पत्र आहे ते काही दिवसांपूर्वी निर्गमित झालेलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये हे पत्र निघालेलं होतं आणि या पत्रामध्ये विद्यार्थ्यांच्या रिजॉईनिंग संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची सूचनाही देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती असेलच की अनेक विद्यार्थ्यांचं ऑफलाईन रिजॉईनिंग झालेलं आहे, परंतु अशा विद्यार्थ्यांना अद्याप देखील पगार उपलब्ध झालेला नाही आहे. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांची ऑनलाईन अटेंडन्स ही जमा होत नाही आहे आणि ऑनलाईन अटेंडन्स जमा न होण्यामागचं कारण म्हणजे काय, तर आस्थापनेने या अशा विद्यार्थ्यांना अद्यापपर्यंत ऑनलाईन पद्धतीने रिजॉईनिंग करून घेतलेलं नाही आहे. विशेषतः शिक्षण विभागातील विद्यार्थ्यांना आणि इतर काही आस्थापना ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी खूप उशिरा जॉईन केलेलं होतं, अशा विद्यार्थ्यांसाठी निश्चितच आता अडचण निर्माण झालेली आहे आणि म्हणून ही अडचण दूर व्हावी आणि अशा विद्यार्थ्यांना कार्यकाळ पूर्ण होण्याच्या पूर्वी सर्व विद्यावेतन जमा करण्यात यावं त्यांच्या खात्यावरती, यासाठी हे पत्र निघालेलं आहे. वाढीव 5 महिन्याच्या कालावधीसाठी विद्यार्थ्यांना रिजॉईन न केल्यामुळे अशा आस्थापनांना आता हे पत्र लिहिण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण आस्थापनांना असं सांगण्यात आलेलं आहे की सप्टेंबर महिना पूर्ण होण्याच्या अखेरीस आपण हे सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना रिजॉईन करून घ्यावं आणि या कार्यवाहीचा अहवाल आपण कौशल्य विभागाला सादर करावा, अशा प्रकारचं हे पत्र आहे. हे पत्र जालना जिल्ह्यामध्ये निघालेलं आहे. मी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती करेल की ज्या विद्यार्थ्यांच्या रिजॉईनिंग संदर्भामध्ये अजून देखील अडचण असेल तर त्यांनी आपल्या कौशल्य विभागाला सांगून हे पत्र त्यांना दाखवा आणि तुमच्या आस्थापनेला सुद्धा असंच आदेश देण्यासाठी कौशल्य विभागाला विनंती करा, जेणेकरून ते सुद्धा अशाच प्रकारचं पत्र हे तुमच्यासाठी काढतील. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो कार्यमुक्तीचा आदेश सध्या निघत आहे तर त्या आदेशामधल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं म्हणजे एक महत्त्वाची टीप ही या कार्यप्रशिक्षण योजनेच्या सर्टिफिकेटवरती खाली देण्यात आलेली आहे. बघा, प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या दिनांकानंतर सुद्धा एखादा प्रशिक्षणार्थी बांधव आस्थापनेमध्ये जर कार्यरत असल्यास त्याच्या विद्यावेतनासंदर्भामध्ये कार्यालय कोणतीही जबाबदारी घेणार नाही, अशी महत्त्वाची टीप या ठिकाणी देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये असं आढळून आलेलं आहे की अनेक ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर देखील प्रशिक्षणार्थी बांधव त्याच आस्थापनेमध्ये सध्या कार्यरत आहेत आणि ही बाब सहाय्यक आयुक्तांच्या निदर्शनास आलेली असल्याकारणामुळे त्यांनी आता अशा आस्थापनांना ह्या स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की जर प्रशिक्षणार्थी कार्यकाळ पूर्ण झाल्याच्यानंतर, अर्थात प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आस्थापनेमध्ये जर रुजू असेल तर त्याचे विद्यावेतन त्या ठिकाणी कौशल्य विभागाच्या मार्फत होणार नाही. अर्थातच हे विद्यावेतन संबंधित आस्थापनेने करायचे आहे. आपल्याला माहिती आहे की अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी चांगलं काम केलेलं असल्याकारणामुळे त्यांना आता त्याच आस्थापनेमध्ये पुन्हा एकदा काम करण्याची संधी मिळालेली आहे. संगमनेर बँक असेल किंवा नागपूर विभागामध्ये काही ठिकाणी विद्यार्थी असतील, मुंबईमध्ये असतील, अनेक खाजगी शिक्षण संस्थासुद्धा अशा आहेत की ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कार्यमुक्ती मिळाल्यानंतर देखील त्यांचं विद्यावेतन सध्या सुरू आहे. परंतु हे विद्यावेतन त्यांना संस्थेच्या माध्यमातून किंवा आस्थापनेच्या माध्यमातून मिळत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कार्यमुक्त झालेले आहात का? आणि जर कार्यमुक्त झालेले असाल तर तुम्ही त्याच आस्थापनेमध्ये सध्या कार्य करत आहात का? तुमची रिजॉईनिंग प्रोसेस झालेली आहे की नाही? पगारासंदर्भामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.